नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण मटारचा एक नवीन पदार्थ पाहणार आहोत. तर कोणता आहे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी उकळत्या पाण्यामध्ये एक वाटी मटार घालून घ्यायचे आहेत आणि एक आपल्याला 5 ते 10 मिनिटांपर्यंत हे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. 5 ते 10 मिनिटांनंतर मटार इथे छान असे मऊ झालेले असतील. आता आपण हे मटार एका साईडला ठेवून देणार आहोत. आता हे मटार थंड होईपर्यंत इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपण एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली मिरची. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचं वाटण इथे आपल्याला हे हवं आहे. हे वाटण आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे हे मटार थंड झालेले आहेत आणि हे मटार अतिशय मऊ आणि छान असे वाफलून निघालेले आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपण हे वाफवून घेतलेले मटार एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटीला अगदी थोडे कमी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण बारीक केलेली मटारची पेस्ट एका साईडला ठेवून दिलेली आहे. यानंतर इथे एका कढईमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जे मिरची, कोथिंबीर आणि लसूणचे बारीक वाटण केलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटांपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यानंतर यामध्ये आपण एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी मटारची पेस्ट तयार केलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे.
आता आपण ही पेस्ट यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण 1-2 चमचा धने पावडर घालणार आहोत आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता याला उकळी येईपर्यंत इथे आपण एका बाउलमध्ये 1 वाटी बेसनचे पीठ घेतलेलं आहे. आता 1 वाटी बेसनचे पीठ घेतल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने आपण बेसन घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण मटार घेतलेले आहे त्याच वाटीने पाणी आणि बेसन इथे घेतलेलं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे सुद्धा याला छान अशी उकळी आलेली आहे आणि गॅसचा फ्लेम इथे आपण कमी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे बेसनचे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे बॅटर घातल्यानंतर एकसारखे एक 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे मी यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. आता 7 ते 8 मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही हे पीठ इथे छान असे वाफलून तयार झालेलं आहे. इथे आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. पिठाचा गोळा हा पॅनपासून मोकळा होत आहे, याचा अर्थ इथे हे पीठ तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. इथे मी चॉपिंग बोर्डवरती थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे मिश्रण एकसारखे पसरवून घेणार आहोत.
आता इथे आपण हे छान असे पसरवून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला खिसून घेतलेले सुके खोबरे यावरती छान असे घालून घ्यायचं आहे. आता इथे सुके खोबरे घातल्यानंतर यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यावरती घालून घेणार आहोत. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने इथे या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराच्या आणि साईजच्या वड्या कट करून घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच मटारच्या पाटवड्या करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.